झुंजार वार्ता न्यूज, आवाज जनसामान्यांचा.
शहरामधील अण्णाभाऊ साठे चौकात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृतीच्या पोस्टरसोबतच विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडून समस्त भारत देशाचा अपमान केला आहे. त्याच्या निषेधार्थ जितेंद्र आव्हाड यांच्या फोटोला आज भारतीय जनता पार्टी देगलूरतर्फे जोडे मारो आंदोलन करण्यात आले व जितेंद्र आव्हाड यांचा निषेध करण्यात आला. यावेळी जितेंद्र आव्हाड मुर्दाबादच्या घोषणा देऊन निषेध व्यक्त करण्यात आला आहे. यावेळी भारतीय जनता पार्टीचे देगलूर शहराध्यक्ष प्रशांत दासरवार, सरचिटणीस दीपक संगमकर, सरचिटणीस मुकुंद भुताळे, व्यापारी आघाडीचे अध्यक्ष अनिल सावकर कमटलवार, कामगार आघाडीचे अध्यक्ष संग्राम हनुमाने देगावकर, युवा नेते धनाजी जोशी, रजाक धुंदी, शहर सरचिटणीस जयपाल एकलारकर, बूथ प्रमुख कपिल मुत्तेपवार, बूथ प्रमुख राजू आऊलवार, शंकर अमित पेंडकर, असलमभाई, प्रशांत कांबळे मुंडकर, श्रीनिवास बोनलावार व अनेक भाजपचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद. या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? खाली मुंडी वर पाय. जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? खाली मुंडी वर पाय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी वारंवार बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करत आहेत. त्या अगोदर सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांचा निळा ध्वज, चक्र असलेला, अशोक चक्र असलेला ध्वज त्यांनी फेकून दिला होता. आणि आता बाबासाहेब आंबेडकरांचे छायाचित्र असलेले पोस्टर या नालायक आमदार जितेंद्र आव्हाड यांनी फाडून टाकून जमिनीवर सर्व मीडियासमोर फेकले आणि त्याच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडून फेकले. याच्या निषेधार्थ भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशातर्फे संपूर्ण महाराष्ट्रात जितेंद्र आव्हाड याच्या विरोधामध्ये निदर्शने आणि जोडेमारो आंदोलन सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी देगलूर तर्फे सुद्धा जितेंद्र आव्हाड यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन आणि जितेंद्र आव्हाडचा निषेध या ठिकाणी करण्यात आलेला आहे. देगलूर येथील साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौकामध्ये जितेंद्र आव्हाड याच्या फोटोचा जोडे मारो आंदोलन आणि निषेध करण्यात आलेला आहे.
झुंजार वार्ता न्यूज नांदेडसाठी जिल्हा प्रतिनिधी मारुती कुडकेवार.